चला मग आज एक नवीन परत पुस्तक बघायला जाऊया आयडियल बुक कंपनी दादरमध्ये. आपण बघणार आहोत आज State Board Revision प्रश्नसंच, ते फ्युचर पब्लिकेशन पुणे यांनी प्रकाशित केलेलं रोहित दंडगव्हाळ आणि संदीप वाघमारे सरांचं पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये तुम्हाला राज्यसेवा पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, P S I, S T I, A S O पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा, C T, T T, police भरती, तलाठी, क्लर्क, नगर परिषद, इतर स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असं पुस्तक आहे. इयत्ता चौथी ते बारावीच्या जुन्या व नवीन साठ पेक्षा जास्त स्टेट बोर्डच्या पुस्तकांवर आधारित साडेतीन हजार प्लस प्रश्नांचा समावेश या पुस्तकात दिला आहे. तिसरी आवृत्ती आहे, अतिशय सुंदर आहे. या पुस्तकामध्ये काय काय दिले ते आपण बघतच आहोत. तीनशे पन्नास रुपये या पुस्तकाची किंमत आहे. पुस्तक चाळतच आहोत. पुस्तकात बघूया आपण काय काय ते. चौथी ते बारावी इतिहास, नवीन आणि जुनी अभ्यासक्रमावरती प्रश्न दिले आहेत. त्यानंतर भूगोलाचे दिलेले आहेत. चौथी ते बारावी नवीन अभ्यासक्रम आणि जुना अभ्यासक्रम सगळं एकत्रित करून आपल्याला प्रश्न दिलेले आहे भूगोलाचे. त्यानंतर आपल्याला विज्ञान बघायला मिळणार आहे. विज्ञान पाचवी ते दहावी आहे, नवीन आणि जुन्या अभ्यासक्रमावरती आधारित प्रश्न दिलेले आहेत. त्यानंतर राज्यशास्त्र आहे. राज्यशास्त्रामध्ये आठवी ते बारावी आहे, तेही नवीन आणि जुनी पुस्तकं आहेत. अर्थशास्त्रामध्ये आपल्याला नववी, दहावी, अकरावी, बारावी दिलेलं आहे, जुना व नवीन पोर्शन. आणि पर्यावरण आहे अकरावी बारावीचं जुना आणि नवीन पोर्शन. याचे सर्व प्रश्न उत्तर याच्यात दिलेली आहेत अभ्यासासाठी. स्टेट बोर्डचा पूर्ण अभ्यास याच्यातून आपला होणार आहे. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथूनही तुम्ही स्टेट बोर्ड ठोकळा किंवा स्टेट बोर्ड प्रश्नसंच घेऊ शकता. या पुस्तकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि कोणत्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू हवा असेल तेही कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन येणाऱ्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.